नमस्कार प्रेक्षक हो, दिवाळी नुकतीच संपली आहे, तुळशीचं लग्न पण झालंय. काहींच्या घरामध्ये तुळशीचं लग्न झाल्या झाल्या किंबहुना तुळशीच्या लग्नाच्या आधी सुद्धा सनईचे मंगलसूर वाजलेले पण आहेत. आणि खूप घरांमध्ये ही वाट आहे की आपल्या घरी सुद्धा सनईचे मंगलसूर कधी वाजतील. ज्या घरामध्ये लग्नाच्या लग्नाला आलेली मुलं मुली आहेत त्या मुला मुलींच्या घरामध्ये त्यांच्या लग्नाबद्दल गांभीर्याने चर्चा सुरू असते की आता स्थळ कसं हवं, कोणत्या गावचं हवं, मुलगा किंवा मुलगी काय करणारी हवी, या सगळ्या संदर्भात विचार केला जातो. हा विचार करणं गरजेचं पण असतं. हा विचार करत असताना आपण बघताना त्या मुलाचं किंवा मुलीचं शिक्षण किती झालंय, स्वभाव कसा आहे, शरीरयष्टी कशी आहे, आर्थिक स्थिती कशी आहे, दिसण्यामध्ये किती सुंदर आहे, घरचे संस्कार कसे आहेत आणि पगार किती मिळवतो, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्याच जातात. म्हणजे लग्नाची सप्तपदी चालण्याआधी हे सात घटक विचारात घेतात आणि त्यातला सातवा शेवटचा घटक असतो तो म्हणजे जन्मपत्रिका जुळते का नाही. मग जन्मपत्रिका जुळणं, आर्थिक स्थिती बघणं, शिक्षण बघणं, संस्कार बघणं, स्वभाव बघणं, हे सगळं का करावं लागतंय? एवढ्यासाठी करायचं असतं की लग्न होत असताना दोन्ही मुलाचा आणि मुलीचा पुनर्जन्म असतो, दोन कुटुंब एकत्र येत असतात, दोन जीवांचा आयुष्याचा प्रश्न असतो आणि म्हणून या गोष्टी प्रत्येकाने बघाव्याच. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये नव्याण्णव टक्के घरांमध्ये पत्रिकेला महत्त्व दिलंच जातं. म्हणजे सगळं जरी अनुकूल असेल तरी एकदा गुरुजींकडे जाऊन येऊ, पत्रिका जुळते का बघूयात, म्हणजे बिनधास्तपणे कार्य करायला मोकळं. गुरुजींकडे जेव्हा आपण जातो तेव्हा आपण त्यांना विचारतो, गुरुजी पत्रिका जुळते का बघा, ह्या दोघांच्या किती गुण पडतायत, एक नाड तर येत नाहीये ना, असे आपले बेसिक क्वेश्चन्स असतात. आणि गुरुजी पण आपल्याला सांगतात छत्तीस पैकी पंचवीस आहेत, सत्तावीस आहेत, एकवीस आहेत, करायला हरकत नाही किंबहुना करायला नको. आणि जर गुरुजींनी हो म्हटले तर आपण आनंदाने लग्नाची तयारी करतो आणि जर गुरुजी नाही म्हटले तर पुन्हा एकदा मागे वळून बघतो. हा आपला संस्कार आहेच आहे, कारण आपण बहुतेक जण कितीही नाकारलं तरी ज्योतिष मानतो. मग आता हे जे गुणमेलन आहे, हे छत्तीस गुण आहेत एवढंच आपल्याला माहिती आहे, पण ते गुणमेलन काय असतं, हे छत्तीस गुण कसे वाटलेत, हे करत असताना कोणत्या बाबी विचारात घेतल्या जातात, याबद्दल मात्र आपण सगळेजण बहुतेकदा अनभिज्ञ असतो. म्हणूनच आजच्या ह्या एपिसोडमध्ये आपण HemantShastri Kale यांना या संदर्भामध्ये प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांच्याकडे माहिती करून घेणार आहोत की गुणमेलन म्हणजे काय. हेमंत शास्त्री यांनी ज्योतिषशास्त्रामध्ये पी एच डी पदवी प्राप्त केलेली आहे. त्यांचा ज्योतिषशास्त्राचा गाढा अभ्यास आहे. आपण त्यांना विचारूयात की गुणमेलन म्हणजे काय.
नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
आता आपण बघतोय की तुमच्याकडे खूप जण पत्रिका बघायला येत असतील, मुला मुलींच्या लग्नासाठी जुळतायत का पत्रिका, किती गुण पडतायत, एक नाड येत नाहीये ना, असे प्रश्न घेऊन पालक येत असतील. कधी कधी मुलं मुली सुद्धा हल्ली पत्रिका बघायला येतात. आणखीन दुसरा एक मतप्रवाह समाजामध्ये असा असतो की ज्योतिष काय बघायचंय, पत्रिका न बघता सुद्धा आम्ही लग्न करणार आहोत का, तर आम्ही फॉरवर्ड आहोत आणि आमचे संसार होतात. तर मग खरोखरी पत्रिका बघणं गरजेचं आहे का? छत्तीस गुण जुळतायत की छत्तीस पैकी इतके गुण पडाले, मग हे गुण कशाने मोजतात, कोणते घटक विचारात घेतात आणि पत्रिका घेणं फायदेशीर आहे का, असेल तर का? अशा सगळ्या शंका आज आमच्याकडे आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं आम्हाला तुमच्याकडनं हवी आहेत.
<clears throat> छत्तीस गुण किंवा गुणमेलन, पहिल्यांदा आपण गुणमेलन ह्या शब्दाचा किंवा व्याख्येचा विचार करू तर गुणदोषासहित एकमेकांना स्वीकारणे असा त्याचा अर्थ आहे.
हम्म.
मग त्याच्यामध्ये कुणी कुणाला कुठल्या मुद्द्यांवर केव्हा ऍडजस्ट करायचं हे जर आपल्याला वैवाहिक जीवन सुरू करायच्या अगोदर समजलं तर कदाचित ते वैवाहिक जीवन ऍडजस्ट करत समृद्ध करण्यामध्ये आपल्याला त्याची मदत होते.
म्हणजे गुणमेलनामध्ये आपल्याला हे कळतं की वधूवरांचे गुण कोणते आहेत आणि दोष कोणते आहेत आणि त्यानुसार एकमेकांना आधीच पूर्वकल्पना देण्यासाठी किंवा येण्यासाठी हे गुणमेलन बघितलं जातं.
हो, त्याच्यामध्ये निश्चित कळतं आणि ते कुठल्या मुद्द्यांवरती समजून घ्यायचंय हे पण आपल्याला त्या माध्यमातून त्या वधूवरांना किंवा त्यांच्या पालकांना अगोदर आपण सांगू शकतो.
गुणमेलन बघणंच गरजेचं आहे का? मग असं म्हणतात सगळेजण की पत्रिका नाही बघली आणि आमचं लग्न यशस्वी झालं, मग पत्रिका बघणं हे का गरजेचं आहे?
आता आपण गुणमिलनाची व्याख्या बघितली, गुणदोषांसहित स्वीकारणे. मग पत्रिका बघणं का महत्वाचं आहे? खरं तर आपल्याकडे भारतीय परंपरेने अनेक शास्त्र दिलेली आहेत. भारतीय परंपरेमधली त्या प्रत्येक शास्त्राचा काही नाही काहीतरी नक्की हेतू आहे आणि त्या पद्धतीने जर विचार केला तर आपण योगशास्त्राचा त्याच्यामध्ये विचार करू शकतो. योगशास्त्रामध्ये लहानपणापासून नित्यनियमानं योगासन करणारी एखादी व्यक्ती आहे आणि सर्वसामान्य माणूस आहे. निश्चित योगासन करणारी जी व्यक्ती आहे ती अतिशय ऊर्जावान, मना मन मनस्वास्थ्य तिचं असणारं, आरोग्य संपन्न अशा पद्धतीची आपल्याला दिसून येईल.
बरोबर.
मग तोच सर्वसामान्य माणसाच्या बाबतीत विचार केला तर त्याच वयाचा व्यक्ती कदाचित रोज योगासन करणाऱ्या व्यक्ती इतका ऊर्जावान आपल्याला दिसणार नाही किंवा हॅपी दिसणार नाही, त्याची मानसिक स्थिती व्यवस्थित असलेली दिसणार नाही, पण योग करणाऱ्याची दिसेल आपल्याला.
हम्म.
मग हे काय आहे तर हा उन्नत होण्याचा प्रयत्न आपण केला गेलेला आहे याच्यामध्ये. असं उदाहरण आपल्याला आयुर्वेदाने पण दिलेलं आहे की आयुर्वेदामध्ये गर्भसंस्कार नावाचा जो विधी आहे तो नवीन एखादं जोडपं असेल आणि त्यांना एखाद्या अपत्याला बाळाला जन्म द्यायचा आहे, त्यांनी जर गर्भसंस्कार केला तर त्यांना होणारं जे बाळ आहे ते इतर बाळांच्या तुलनेमध्ये त्याची बौद्धिक, शारीरिक, त्याचा I Q, त्याचा ए क्यू, त्याच्या मनाची स्थिती किंवा तेजस्वीपणा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला निश्चित जाणवतात गर्भसंस्कारानंतर.
हम्म. हम्म.
मग हे काय केलं आपण, कशासाठी केलंय? उन्नत होण्याचा प्रयत्न केला. तसंच लग्नासारखी एवढी मोठी गोष्ट आहे आणि कुणी दोघांनी एकत्र यायचं आणि लग्न करायचं असं तर भारतीय परंपरेमध्ये ज्योतिष होऊ शकत नाही.
बरोबर.
त्यासाठी आपल्याकडे ज्योतिषशास्त्र, ज्याला वेदचक्षू म्हटलेलं आहे, त्या वेदचक्षूंच्या मार्फत किंवा ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून गुणमिलन ही पद्धत पुढे आणली गेलेली आहे. ही ऋषीमुनींनी पूर्वीच्या काळापासून आपल्याकडं रुजवलेली आहे किंवा आणलेली आहे. आणि त्याच्यामध्ये अष्टकूट नावाची पद्धत आहे त्या गुणमिलनामध्ये, आणि त्या अष्टकूट पद्धतीच्या माध्यमातून आपण हे सगळं बघू शकतो.
बर. मग आता हे गुणमिलनामध्ये गुरुजी छत्तीस गुण आहेत.
हो,
मग आता हे कशी छत्तीस गुणाची विभागणी कशी आहे?
छत्तीस गुण अष्टकूटांसाठी दिलेले आहेत. त्याची विभागणी साधारणतः त्याच्यामध्ये जे आठ घटक दिलेले आहेत त्या प्रत्येक घटकाला काही गुण दिलेले आहेत. मग त्याच्यामध्ये खालून आपण बघितलं तर नाडीसाठी आठ गुण आहेत, भकुटासाठी सात गुण आहेत, त्याच्यानंतर गणासाठी सहा गण गुण आहेत, त्याच्यानंतर ग्रहमैत्रीसाठी पाच गुण आहेत, योनिमैत्रीसाठी चार गुण आहेत, ताऱ्यासाठी तीन आहेत, त्यानंतर वश्यसाठी दोन आहेत आणि वर्णासाठी एक आहे. अशा पद्धतीने त्याचा गुणांचा क्रम आपल्याला दिसून येईल. ह्या सगळ्यांची बेरीज केली तर साधारण छत्तीस गुण येतात.
म्हणजे ही अष्टकूट पद्धती म्हणजे एका आठ बाबींना कूट म्हटलंय, म्हणजे जसे गुण दिले असतील त्यानुसार त्या त्या मुद्द्याला महत्व असं समजायचं का आपण?
हो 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 तसंच आहे अर्थातच.
अर्थातच. मग आता पहिला आपण तेच घेऊया की ज्याला आठ पैकी आठ गुण आहेत, नाडी.
साधारणतः आता पहिलं एक कल्पना मी इथं क्लिअर करून देतो की बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की छत्तीस गुण म्हणजे नको, तर तशा अर्थानं छत्तीस गुण हे खरं तर गुणांची बेरीज सांगितलेली आहे. याचा छत्तीसच्या आकड्याशी किंवा त्याचा काही वैरभाव असण्याशी इथं कुठलाही संबंध येत नाही, हे पहिल्यांदा इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये नाड किंवा नाडी हा जो शब्द आलेला आहे तो आयुर्वेदाशी खरं तर संबंधित शब्द आहे. म मनुष्य शरीरामध्ये साधारण बहात्तर हजार नाड्या सांगितलेल्या आहेत आणि त्या त्या नाड्यांच्या अनुषंगानं हे तर त्यांनी तीन नाड्या तयार केलेल्या आहेत.
हो.
त्याच्यामध्ये तीन नाड्या कुठल्या आहेत तर आद्य, मध्य आणि अंत्य अशा तीन नाड्या सांगितलेल्या आहेत आणि त्या प्रत्येक नाडीला एक प्रकृती दिलेली आहे. त्याच्यामध्ये आद्य नाडी जी आहे त्या नाडीसाठी वात प्रकृती त्यांनी सांगितलेली आहे, मध्य नाडीसाठी पित्त प्रकृती सांगितलेली आहे आणि अंत्य नाडीसाठी कफ प्रकृती सांगितलेली आहे. मग आता कफ प्रकृतीच्या दोन व्यक्ती एकत्र आल्या, वधूवर एकत्र आले तर त्यांना होणारं जे अपत्य आहे ते निश्चित कफ प्रकृती जास्त असणार होऊ शकतं,
म्हणून एक नाड नको.
म्हणून एक नाड नको असं ते त्याचा उल्लेख केला गेलेला आहे.
पण मग कोणती नाड कोणत्या नाडीशी जुळले का? कोणतेही दोन नाडी एकत्र जुळतात?
नाही, दोन्ही एक आल्या दोघांच्या तर शून्य गुण मिळतात तिथं, आणि त्याच्या व्यतिरिक्त कोणते आले तर तिथं आठ गुण मिळतात.
हा. पण मग हे जे आठ गुण आहेत, एक तर मग एक नाड आली तर शून्य गुण, म्हणजे नाड नाही जमली तर शून्य गुण आणि नाड जमले तर आठ गुण, मधला मार्गच नाही.
हो, शून्य गुण किंवा आठ गुण, आठ गुण नाही त्याला
मग छत्तीस पैकी आठ गुण एकदमच वजा किंवा प्लस अशा गोष्टी.
प्लस.
म्हणजे नाड फार महत्वाची आहे.
हो, नाडीचा नाडदोष किंवा नाडीचा दोष महत्वाचा आहे, कारण त्याला जास्त गुण आहेत त्या अर्थानं तो महत्वाचा आहे. अजून नाडीचा जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की नाडीमध्ये अनेक गैरसमज पण आहेत काही, की त्याच्यामध्ये बरेच जण विचारतात की आमचा रक्तगट वेगळा आहे मग काय हरकत आहे. खरं तर रक्तगट वेगळा असणं ह्याचा संबंध खरं तर ह्या शास्त्राशी येत नाही.
बर.
रक्तगट वगैरे ही जी काही असं रिसर्च केलेला आहे त्यांनी, तो अलीकडचा शंभर दीडशे वर्षापूर्वीचा रिसर्च असू शकतो तो. पण हे हे जे शास्त्र आहे हे पारंपरिक पुरातन शास्त्र आहे, हजारो वर्षापूर्वी ऋषीमुनींनी याच्यावर संशोधन केलेलं आहे. त्यामुळे आत्ता आपल्याला रक्तगटाशी हे जोडून चालणार नाही. किंबहुना जे काही डॉक्टर मंडळी आहेत त्यांच्याशी आपण बोलून बघितलेलं आहे, पण त्यांचं ठाम मत आहे की ह्या दोन भिन्न गोष्टी आहेत, त्याचा एकमेकाशी काही कनेक्ट नाही, असं बऱ्याच वेळा सांगितलं जातं.
म्हणजे रक्तगट भिन्न असतील आणि एक नाड असेल तरी सुद्धा लग्नाचा पुनर्विचार करावा किंवा करू नये, लग्न करू नये.
हो, निश्चित करू नये असं ठाम न सांगता आपण असं म्हणू शकतो की एक नाड असेल तर नेमकं काय होईल हा विचार केला तर मग आपल्याला पुढचा मुद्दा लक्षात येईल. एक नाड असेल तर दोघांच्या मध्ये नॅचरली अट्रॅक्शन कमी राहतं असा पण एक त्यात संकेत दिलेला आहे. कारण प्रकृती दोघांची एक असणार आहे, दोघांची प्रकृती एक असेल तर अट्रॅक्शन कमी असतं. दुसरा मुद्दा याच्यामध्ये आपल्याला असा विचार करता येतो की काही जण स्पष्ट शब्दात म्हणतात की एक नाड असेल तर संतती होत नाही. खरं तर इतकं हे ठाम वाक्य नाहीये, असं कधी घडत नाही. त्याच्यामध्ये आपल्याला पुढे जाऊन ग्रहमेलन हा जो काही भाग आहे त्याचा विचार करून हे तारतम्यानं निर्णय घेणं याच्यामध्ये गरजेचं आहे. म्हणजे पत्रिकेतील पंचम स्थान गुरुग्रह किंवा पंचम स्थानाच्या समोरचं स्थान, पंचमाचं पंचम, नवमांश Kundali यांचा विचार करून आपल्याला तारतम्यानं पुढे जायचं का नाही ते ठरवावं लागेल,
म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी जुळून आल्या तर आणखीन खोलामध्ये जाऊन विचार करून मग निर्णय घ्यावा
मग निर्णय घ्यावा लागेल. इतकं तारतम्याने एक नाड आहे म्हणून करू नका किंवा करा हे सांगणं फार उचित ठरणार नाही.
किंवा करा. बरोबर. आता दुसरा सात गुण असणारा घटक कोणता आहे?
एक नाडीनंतर आपण भकूट किंवा त्याला कूट दोष म्हणता येईल आपल्याला, तर तो त्या मुद्द्याचा आपण इथे विचार करतो. आता भकूट किंवा कूट याचा अर्थ काय होतो तर साधारणतः वराच्या राशीपासून वधूची रास कितवी आहे, म्हणजे दोन राशींमधलं अंतर, त्याचा विचार आपण इथे करतो. म्हणजे मग ते कसं धरता येईल आपल्याला, तर त्याच्यामध्ये त्यांनी त्रि एकादशी योग सांगितलेला आहे, समसप्तक योग सांगितलेला आहे, किंवा एक काही नियम दिला आहे त्यांनी की साधारण वराच्या राशीपासून तिसरी, चौथी, सातवी, दहावी आणि अकरावी ह्या राशी असतील तर साधारणतः हे बकूट बऱ्यापैकी सातपैकी सात गुण मिळतात.
म्हणजे उरलेल्या राशी जर असतील मुलं तर
गुण कमी होतात तिथं, कमी होतात,
पण जुळू शकतं, फक्त मार्क कमी जास्त होतील
मार्क्स कमी जास्त होतील त्यातले.
मग आता हे भकूट झाल्यानंतर आणखीन दुसरा पुढचा कुठला घटक आहे ज्याला सहा गुण आहेत?
तिसरा मुद्दा आहे गण. आता गण गण गणाच्या बाबतीत खूप गमतीशीर गोष्टी आपल्याला म्हणजे ऐकायला मिळतात. कदाचित मुलाची आई जर पत्रिका बघायला आलेली असते तर तिला कुठलाच प्रश्न कधी पडत नाही. तिला एकच प्रश्न असतो की मुलीचा गण कुठला आहे मला सांगा. खरं तिचं म्हणणं असतं की राक्षस गणाची मुलगी नको.
खरं तर ते ऐकून बरोबर असतं त्यांचा अर्थ, पण तसा राक्षस या शब्दाचा अर्थ प्रत्यक्ष राक्षस असा न लावता त्याच्यामध्ये आपल्याला तीन टप्पे करता येतील. पहिला म्हणजे सत्वगुण आहे, रजगुण आहे आणि तमोगुण आहे. अशा पद्धतीने त्याचा विचार आपल्या आपल्याला करता येऊ शकतो. एखादी राक्षस गणाची मुलगी असेल पण तिच्या पत्रिकेमधले शुभ ग्रहांचं प्राबल्य जर वाढलं असेल तर कदाचित तो राक्षस ग जो काही गण आहे, राक्षस गणाचा जो स्वभाव आहे तो न्यूट्रल व्हायला तिथं मदत होते.
पण मग दुसरे दोन गण कोणते?
राक्षस आहे, देवगण आहे, मनुष्यगण आहे. देवगण म्हणजे सत्व त्याला म्हणता येईल, मुळातच ती व्यक्ती सात्विक असते असा त्याचा अर्थ आपण धरतो इथं. आणि दुसरा मनुष्यगण म्हणजे न्यूट्रलमध्ये.
मग आता समजा कोणत्या गणाचं कोणत्या गणाशी जुळवायचं असतं?
साधारणतः देव आणि मनुष्य हे जमतं, देव आणि राक्षस हे पण जमतं. जनरली वराचा राक्षस वराचा मनुष्यगण आणि वधूचा राक्षसगण हे शक्यतो आपल्याला वर्ज्य सांगितलेलं आहे. खरं तर तशा अर्थानं ते वर्ज्य काळाप्रमाणे त्याचा विचार करणं गरजेचं आहे. ते शास्त्रकारांनी सांगितले आजकालच्या मुली काम करणाऱ्या आहेत, नोकरी करणाऱ्या आहेत, बाहेर पडणाऱ्या आहेत, कर्तृत्व गाजवणाऱ्या आहेत, त्यामुळे समाजाशी दोन हात करण्यासाठी कदाचित त्या राक्षस गणाचा त्या मुलीला तिथं उपयोग होऊ शकतो त्या स्वभावाचा तिथं, असाही विचार त्या अँगलनं आपण करायला हरकत नाही.
म्हणजे शॉर्ट टेम्पर असणं, चटकन आक्रमक करणं, प्रतिशब्द करणं, प्रतिवाद करणं, हे सगळं राक्षस गणाशी संबंधित.
हो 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 संबंधित आहे.
आणि देवगण म्हणजे शांतपणे ऐकणं,
हा एक सौम्यपणा आहे, समजून घेण्याची क्षमता आहे,
सौम्यपणे. आणि मनुष्यगण म्हणजे गरजेनुसार हे पण आणि ते पण मिश्रण.
न्यूट्रल भूमिकेत साधारणतः असतं.
राक्षस गण आणि देवगणाचं मिश्रण म्हणता येईल का आपल्याला मनुष्यगण?
नाही, तसं मिश्रण असा शब्द नाही घेता येणार आपल्याला, पण एक माणस मानवी स्वभाव कसा आहे की तो देव दिसला तर देवाला नमस्कार करतो आणि त्याला दानव दिसला तर तो दानवालाही नमस्कार करतो. मानवी स्वभाव आहे तो, म्हणजे तशा पद्धतीचं ते नेचर असतं मनुष्यगणाचं.
बर, मनुष्यगणाचं एक गण, जसं एक नाड नको आपल्याला, तसं एक गण असेल तर चालतं का? दोघांचा मनुष्य, दोघांचा राक्षस, एका गणांच्या व्यक्तींचं लग्न होऊ शकतं.
हो हो होऊ शकतं, होऊ शकतं.
मग त्यांना तिथे पाच पैकी पाच गुण.
हो
याच्या पुढचा घटक कोणता की ज्याला आपण आता सहा गुण वाला पाहिलं ना, पाच गुण.
हो आपल्याला पुढचा मुद्दा जो आहे तो ग्रहमैत्री असा मुद्दा आलेला आहे.
बर.
आता ग्रहमैत्री म्हणजे राशी स्वामींची मैत्रीचा इथे विचार केला गेलेला आहे. आपण राशी स्वामींची मैत्री म्हणजे काय, त्यांनी मित्रग्रह सांगितलेत, समभाव सांगितलेत आणि शत्रुग्रह सांगितलेत. मग मित्रग्रह कोणते आहेत त्याचा विचार करायचा आपल्याला. म्हणजे मित्रग्रह मंगळ म्हणजे मेष रास आणि सिंहरास यांचं आपल्याला इथं उत्तम ट्युनिंग जुळलेलं दिसेल, कारण दोन्ही अग्नितत्वाचे आक्रमक आहेत,
बर.
तर ते ग्रहमैत्री तिथं होऊन जाईल त्यांची, अशा पद्धतीने विचार आहे. समभाव किंवा एकमेकाकडे समदृष्टीने बघणारे, मग तिथं शनी आहे, शुक्र आहे, हे समभाव आहे त्यांचा, असा विचार आपल्याला करता येईल याच्यामध्ये. शत्रुग्रहांच्या बाबतीत शनी आणि मंगळ यांचा विचार करता येईल. खरं तर शत्रू आणि मित्र असं का ठरलं, एक उदाहरण आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल, ते समजायसाठी म्हणून मी तुम्हाला सांगतो याच्यामध्ये.
हो, थोडंसं स्पष्टीकरण हवं.
तर ते जे स्पष्टीकरण आहे, आपण मेष राशीचं उदाहरण घेऊया. मेष राशीमध्ये मेष राशीचा स्वामी आहे मंगळ आणि त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर कन्या रास सांगितलेली आहे, त्याचा स्वामी आहे बुध.
हम्म.
मग इथं शत्रूंची मैत्री किंवा शत्रूचं शत्रुत्व म्हणजे नेमकं काय, खरं यांचं युद्ध आहे का, खरं यांच्यात काही भांडण आहे का ग्रहांच्या, तर तशा अर्थानं नाही हे भांडण, ते तत्वांचं भांडण आहे.
हम्म.
तत्वांचं भांडण म्हणजे आपण मेष राशीचा स्वामी मंगळ बघितला तर आक्रमकता आहे, कडक आहे, मैदानावर रमणार आहे, एक घाव दोन तुकडे करणार आहे, फटकळपणा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मंगळाच्या बाबतीत म्हणजे मेष राशीच्या व्यक्तीच्या बाबतीत जाणवतील.
हम्म.
तर तसंच आपण कन्या राशीच्या बाबतीत बघितलं, त्याचा स्वामी बुध आहे.
हम्म.
मग बुधाचं वैशिष्ट्य काय, तर बुधाचं वैशिष्ट्य चिकित्सा आहे. एक घाव दोन तुकडे अजिबात करणार नाहीत ते कधीच. विचार करू, सांगू, बघू, नंतर निर्णय घेऊ, कन्फ्यूज राहणं, ठामपणा कधीच नसणं, प्रचंड चिकित्सा करणं, हे सगळं बुधाचं वैशिष्ट्य आहे.
हम्म. हम्म.
मग चिकित्सा आणि आक्रमकपणा या दोन गोष्टी एकत्र कधीच येणार नाहीत. अशा अर्थानं त्यांचा वैरभाव आहे, तत्व तात्विक वैरभाव ज्याला म्हणता येईल आपल्याला,
आणि म्हणून ती ग्रह मैत्री आहे का नाही,
हे आपल्याला समजतं त्याच्यामध्ये.
म्हणजे स्वभावच भिन्नता येते.
स्वभावामध्ये भिन्नता येते,
म्हणजे राशींच्या जे स्वामी ग्रह आहेत त्या ग्रहांच्या वैशिष्ट्यानुसार इथे स्वभाव भिन्नता येते, म्हणून ते ग्रह मैत्री आहे का वैरी आहे
स्वभाव भिन्नता येते. वैर असं म्हणण्यापेक्षा फार ट्युनिंग त्यांचं ते जमत नाही.
जमत. ग्रह मैत्री पण बघणं गरजेचं आहे.
ग्रहमैत्री बघणं गरजेचं आहे, कारण त्याचा संबंध तात्विकतेशी येतो,
म्हणजे मग ग्रह मैत्री करताना हे मित्र शत्रू किंवा समभाव हा बाबींचा विचार केला जातो.
विचार केला जातो.
बर, ह्याच्या पुढचा मुद्दा कोणता गुरुजी?
त्याच्या पुढं योनी मैत्री असा मुद्दा दिलेला आहे याच्यामध्ये.
हा.
आता योनी मैत्री याचा जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल की योनी मैत्रीमध्ये त्यांनी काही प्राण्यांशी त्याची कनेक्टिव्हिटी केलेली आहे. आता पा प्राण्यांशी कनेक्टिव्हिटी जर बघितली तर मुळात योनी मैत्रीचा अर्थच त्या वधूवरांमधली आकर्षणाचा भाग इथं सांगितला गेला की त्या दृष्टीने विचार करायचा इथं. मग त्याच्यामध्ये त्यांनी योनीचे प्रकार सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये योनीचे साधारण चौदा प्रकार आहेत आणि त्याच्यामध्ये अश्वयोनी आहे, गजयोनी आहे, मेषयोनी आहे, सर्पयोनी आहे, त्यानंतर मार्जार योनी आहे, मूषक योनी आहे, गो आहे, महिषी आहे, असे योनीचे चौदा प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
आणि त्यांचं एकमेकांशी ट्युनिंग कसं जमेल असा त्याचा अर्थ इथं आपण घ्यायचा आहे.
बर.
म्हणजे आपण उदाहरणार्थ बघूया, सिंह आणि अश्वयोनी नाही मॅच होणार हे ट्युनिंग.
हम्म. हम्म. बर.
किंवा सिंह आणि ज्याला आपण काय मार्जार योनी म्हणू किंवा मूषक योनी म्हणू, नाही मॅच होणार आहे.
मग आता मॅच होणारी कोणती जोडी आहे त्याच्यामध्ये?
मॅच होणाऱ्या जोडीचा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल ह्याच्यामध्ये आपल्याला मृग योनी सांगितलेली आहे, त्यानंतर मृग योनी आहे, मार्जार योनी आहे, हे मॅच होऊ शकतं.
यांचं मॅचिंग होऊ शकतं. अच्छा, मग आता ही जी योनी आहे याला किती गुण? चार.
योनीसाठी चार गुण आहेत.
तर हा मुद्दा महत्वाचा आहे.
महत्वाचं, कारण शेवटी पत्रिका हे जर आपण नीट सगळं समजून घेतलं तर ह्याच्यामध्ये आपल्याला एकच गोष्ट लक्षात येईल की ह्या सगळ्या माध्यमातून काय बघायचंय तर त्या दोघांमधलं अट्रॅक्शन कसं राहणार आहे, कुठल्या पद्धतीने असणार आहे, हा इथं साकल्याने ह्याचा विचार केला गेलेला आहे. सगळे मुद्दे जर आपण बघितले, नाड मुद्दा त्याच्याशी संबंधित आहे, ग्रहमैत्रीचा त्याच्याशी संबंधित आहे, किंवा सगळ्या टोटल पत्रिका त्यांचं मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या वधूवर एकत्र कसे राहतील किंवा जास्तीत जास्त ट्युनिंग कसं जमेल अशा विचाराने ह्या सगळ्या गोष्टी पुढे आलेल्या आहेत.
म्हणजे याचं प्रतिबिंब या जन्मपत्रिकेमध्ये जुळण्यामध्ये पडतं.
पडतं.
मग आता ह्याच्यामध्ये चार पैकी चार गुण आणि शून्य गुण
चार पैकी चार आणि शून्य गुण येतात त्याच्यात.
असंच येणार.
हो हो.
त्याच्या पुढचा मुद्दा कोणता?